गाईस, पहिल्यांदाच मी पोळी बनवलेली आहे आणि माझी पुरणपोळी तयार आहे. किती मस्त झालेली आहे पहा. मला खूप खूप असं इच्छा होती आणि मी मोबाईलमध्येच बघून शिकलेली आहे आणि हे पुरणपोळी खूपच छान झाली आणि गोल झाली, मस्त झाली. बघूयात आता आपण ह्याला भाजायला टाकू.
गम.
आता टाकण्याची भीती वाटते, चिटकायचं तर नाही ना?
नाही.
ह्याला असं करूयात.
अच्छा अच्छा, फाटलं तर? हा, फाटलं ना?
ए गपरे.
ही मम्मी, फाटलं फाटलं.
मस्त.
मम्मी, फाटलं.
खूपच छान झालेली आहे.
फाटलं. फाटलं.
तुम्ही बघू शकता.
फाटलं. फाटलं. अच्छा, शर्ट जबरा फाडेल मी.
जाऊ बाहेर जाऊ.
मस्त झालेली आहे पुरणपोळी.
सारा, ए सारा, सारा, ओ सारा.
तुम्ही पहिल्यांदा केली का?
हो सारा.
मम्मी, सांग की इथे यायला.
ए तू जा, तुझा तू कर जा. तिच्याकडे मागं काय लागलं तुझा?
अरे मागं ठेवा ना काकू, असं मागून.
सारा पेपर आणखी घरातून तुमच्या दुरडीमध्ये टाकायला, दुरडीत टाकायला आण.
अगं बघ असं.
सारा, आता फाडतो.
मी पहिल्यांदाच बनवलेली आहे पुरणपोळी, पण याच्या आधी पण मी बनवलेली आहे, पण असं झालेलं नव्हतं आणि हे खूपच छान झालेलं आहे, अप्रतिम, मस्त. फक्त फुगायला पाहिजे आता.
या पुरणपोळीला.
पसरट कर आणि त्याच्यामध्ये टाक.
फुगली का? हा, हे असं कसं रंगीत पीठ?
कलर पिवळा टाकून.
बाबा.
सारा, आता फाडतो.
Puran भरून घेते.
आणि महाराजांना काय आवडतं? तिखट भाजी काळी. काळी कशी करायची आपण भाजी?
काळी नाही ग, कांद्याची भजी.
माझी
ही झाली माझी पुरणपोळी पहिली तयार. श्री Swami Samarth.
कसलं काका करीत झाले. इन्स्टाच्या आयडी पण टाकत जाऊ की.
टाकते की. यूट्यूबला बघायचं जास्ती.
नाही, इन्स्टावर लय फॉलो करते.
यूट्यूबला जास्ती फॉलो होतं माझं.
आमची इन्स्टाच्याच आयडी लय.
होय.
मी रील्स पण केले ना इन्स्टाच्या आयडी.
कोणी? तू केली? तू इन्स्टाला माझी video बघितली?
इन्स्टाची आयडी ना माहिती, युट्यूब.
तेच आहे इन्स्टाची आयडी पण जे यूट्यूबला आहे.
काय नाव तुमचं?
nagmani Patil.
nagmani Patil. तुमचं नाव आहे का? असं कसं काय?
जुनं नाव आहे माझं.
आणि तुमचं खरं नाव? आत्याचं नाव?
आता ह्याच्यावर करून बघू.
वटी आहे वटी करा. बघा, पीठ आहे ना, पाणी त्याच्यावर टाका ना, पीठ टाका ना, मग नाही चिटकत.
पिठाचं नाही, तेलाचंच बनवायचं आहे आपल्याला.
असं का?
तेलाचे छान होतात.
बघा फुटायला लागले.
सारा, बघितलं का कसलं माझं कसलं फाडलं शर्ट कपडा.
खरं सांगू तर मला पोळ्या अजिबातच येत नाहीत हा. त्यासाठी आहे ना मला माझी सासू सतत ओरडत असते की स्वयंपाक हिला ह्यांना काय जमणार आहे, काय जमणार आहे. पण मी करायला शिकलेली आहे आणि खूपच छान झालेलं आहे.
मग ते मागं करून दे ना जास्त. ते शर्टचा जबडा फाडत होता बघ.
सारा करून देते जा.
सारा देते सारा.
सारा ते इकडं मग दाखवते तुला मी. आज Swami prakat दिवस आहे. हे दाब, हे दाब, मागं जाते. आज Swami prakat दिवस आहे, तर खरंच खूप मनापासून मी करायला घेतलेले आहे.
काय करायचं सारा?
मला वाटलं नव्हतं की इतकं छान होईल, पण खूप छान झालेलं आहे आणि मी खूप छान लाटलीसुद्धा आहे. I think मला असं वाटतं की Swami खरंच माझ्यावरती खुश आहेत आणि ते माझ्या घरी नक्की जेवायला येतील.
इथे रडत होतो बघ. इथे रडत होता बघ. इथे रडत होता बघ ते पोरगा. तिथे लाव. पोरगा रडत होता, तिथे लाव. मागं आला. मागं आला.
बघा, खूपच मस्त झालेलं आहे.
हा, वाच तिथं. हा. कोणतं तुला बघत होतं?
अशा पद्धतीने स्वयंपाक होत आहे. तर मी खूप वेळ मोबाईल चालू नाही ठेवू शकत, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझे video असेच पाहत राहा. आणि हे आता दुसरी पोळी होत आहे तयार. तर आता इथून पुढे जे पोळी स्वयंपाक होईल ते तुम्हाला सगळं आता मी नंतर दाखवणार आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलवर आल्यावर खूप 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 धन्यवाद. तर चला मित्रांनो, बाय.